जय हिंद शेतकरी मित्रांनो, बघा संपूर्ण माहिती पुराव्यासह. नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान योजना ठरलेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना या योजनेचे एकूण पाच हप्ते मिळालेले आहे. राज्य सरकार यांनी पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी वितरित केला. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळेल याची सर्व शेतकऱ्यांना आतुरतेने आपण वाट बघत आहोत. तर या संदर्भात आपल्या महाराष्ट्र राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. या संदर्भात याबाबत एक अतिशय महत्त्वाची घोषणा झालेली आहे. तर या योजनेचा हप्ता कधी वितरित होणार आज आपण हे बघणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटीला हा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आपण हे सविस्तर माहिती आज या व्हिडिओतून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला माहिती जी आहे ना ती सविस्तर कळेल शेतकरी बांधवांनो. व तसेच हा हप्ता दोन हजार रुपयाचा मिळणार की तीन हजार रुपयाचा मिळणार आहे आपण हे पण बघणार आहोत. आपण म्हणत होतो ना या हप्त्यामध्ये अर्थसंकल्पात वाढ झालेली आहे काय, त्याचं आपण सविस्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी सांगणार आहोत. जी काय ती वाढीव हप्ता मिळणार आहे का, कधी मिळणार आहे हा हप्ता नमो शेतकरी योजनेचा, वर कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र सुद्धा झालेले या संदर्भात अजित पवार यांनी अतिशय मोठी घोषणा केलेली आहे आपल्या अर्थसंकल्पनात. त्याचपूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑन करा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया, कसलाही वेळ न घालवता. तर बघूयात हा हप्ता आता कधी वितरित होणार आहे होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार हे नमो शेतकरी योजनेबद्दल आज अर्थसंकल्पनात बोलत होते व तसेच नमोच्या सहाव्या हप्त्यासाठी निधीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. यासाठी जवळपास सातशे अडतीस कोटी निधीची ही तरतूद करण्यात आलेली आहे असे अजित पवार यांनी सांगितलेले आहे. तरी शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की लवकरच हा नमो शेतकरी योजनेचा जो सहावा हप्ता ना तो थेट महाडीबीटी पोर्टल याद्वारे शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा करण्यात येणार आहे. अर्थसंकल्प अधिवेशनातून अजित पवार यांनी नमो शेतकरी योजनेची तारीख सुद्धा जाहीर केलेली आहे. तर ती त्यांनी ती तारीख सांगितलेली दहा मार्च नंतर आम्ही सर्व योजनेचे पैसे हे वाटप करणार आहोत. लाडकी बहीण, नमो शेतकरी योजना, संजय गांधी निराधार योजना या योजनेचे जे पण थकीत हप्ते ना ते वितरित करणार आहोत. तर त्यांनी अशी घोषणा सुद्धा केलेली आहे. व तसेच या योजनेसाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहे मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे आपल्याला कळेल या योजनेसाठी शेतकरी कोणते पात्र आहेत व कोणते शेतकरी हे अपात्र आहेत. तसेच विरोधी पक्षाकडून या योजनेसाठी वाढीव हप्ता देण्याबाबत विचारण्यात आले तर त्याच्यावर अजित पवार यांनी काय उत्तर दिले आहे, तर चला आता आपण ते बघूया. तर अजित पवार यांनी त्यांना असे उत्तर दिले की आम्ही ज्या पण निवडणुकीच्या टायमात योजना सुरू केलेल्या त्या कोणत्याही योजना बंद होणार नाही व आम्ही सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या हप्त्यामध्ये सांगितले होते की वाढ करू तर त्या हप्त्यामध्ये मार्चच्या मार्चचे अर्थसंकल्प अधिवेशन हे अधिवेशन झाल्याच्या नंतर आम्ही त्या हप्त्यामध्ये वाढ करणार अशी सुद्धा त्यांनी याची घोषणा जी केलेली आहे ती अधिकृत घोषणा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. सर्व योजना बाबतीत लाडकी बहीण असो, नमो शेतकरी असो, संजय गांधी निराधार योजना, कोणत्याही योजना असो, त्यांनी जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे सर्व योजना ज्या आहेत त्या चालू राहणार, कोणती पण योजना बंद होणार नाही असे त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे.
तसेच नमो शेतकरी योजनेबद्दल बोलताना अजित पवार असे सुद्धा म्हणले की आम्ही लाडकी बहीण योजना व नमो शेतकरी योजनेचा दहा मार्च नंतर हप्ता हा शेतकऱ्यांच्या अकाउंटला डेबिटद्वारे वितरित करण्यात येणार आहे व तसेच त्याचे जे पैसे ना ते मध्यवर्ती बँकेत सुद्धा जमा झालेले आहे. तर याचा लवकरात लवकर शेतकऱ्यांना आठ ते दहा दिवसामध्ये या योजनेचे पैसे वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. थेट शेतकऱ्याच्या अकाउंटला येत्या दहा ते बारा दिवसात या योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता सहावा हप्ता ह्यावेळेस दोन हजार रुपयाचेच अनुदान शेतकऱ्यांना प्राप्त होणार आहे. व आता आपण बघूया त्यासाठी शेतकरी कोणकोणते पात्र आहे व कोणकोणते शेतकरी हे अपात्र झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांना पी एम पी एम म्हणजे मुख्यमंत्री हे प्रधानमंत्र्यांनी जी योजना चालू केलेली ना पी एम किसान योजनेची, तर ज्या शेतकऱ्यांना एकोणीसावा हप्ता मिळालेला आहे ते सर्व शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी प्राप्त म्हणजे पात्र आहे व ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता ते शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहे. तर आपल्याला एकोणीसावा हप्ता मिळाला का नाही आपण एक कमेंट करून सांगावे व माहिती कशी वाटली आपण या व्हिडिओमधून आपले कमेंट करून आपल्याला सांगावे व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे ज्यांच्या मनात नमो शेतकरी योजनेसंदर्भात काही डाऊट होता तर त्यांचा डाऊट हा क्लिअर होईल. व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.